हं?
प्रतिभा अवचार.
इकडे बघा, प्रतिभाबाई अवचार.
हां.
बरं, ह्या तुमच्या आई आहेत नाही?
हो.
काय झालं तुम्हाला त्रास काय झाला होता कमरीले?
कंबर दुखते, कंबर दुखते.
बरं बरं, यांची कंबर दुखत होती आहे ना?
कशी काय झालं होतं? काहून दुखू राहिली कंबर तुझी?
पडली होती ना मी.
पडले होते तुम्ही?
हो.
डॉक्टरने काय सांगलं मग?
डॉक्टरनं सांगितलं.
तुम्ही सांगा. हं.
की मणके दबलेले आहेत आणि हां, आणि
मणके दबले म्हणे. बरं, त्याच्यावर ऑप्शन काय आहे मग, काय करायचं म्हणत?
काही नाही, आता औषध गोळ्या दिल्या आणि बेल्ट लावा आणि आराम करा.
या वयात काही ऑपरेशन होऊ शकत नाही.
नाही.
बरोबर आहे. तर मला सांगा, तुम्हाला कसा या माझ्या लेपाचा कशी माहिती झाली, कुठून झाली?
माझी जी मैत्रीण आहे प्राध्यापिका मंतोष मोहोळ, त्या ताईंनी मला सांगितलं तुमच्या संदर्भात.
हां. हं. बरं, मला एक सांगा, त्यांनी सांगितलं तुम्हाला, ठीक आहे.
हं.
आज विज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे, भरपूर मोठमोठे ऑपरेशन आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
हो. हो.
तुमचा या साधारण लेपावर कसा विश्वास बसला?
कारण आयुर्वेदापेक्षा मोठं काहीच नाही सध्याच्या परिस्थितीत.
असे तुमची मान्यता आहे.
हां, हो, मला
आणि या लेपानं हे दुरुस्त होऊ शकते अशी तुमची धारणा होती.
हो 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 हो.
आता त्या दिवशी आपण एक लेप लावला, मला बोलावलं तुम्ही, तर त्या दिवसमध्ये आणि आजच्यामध्ये, आज दुसरा लावून आलो आपण, लावला नाही अजून, तर काय चेंजेस वाटू बा?
हो. हो. हो हो हो. तर बरेच फरक वाटून राहिला, कारण स्वतः कळ फिरून राहिली, हालचाल करून राहिली, उठून बसायचा प्रयत्न करू राहिली स्वतः.
कळ फिरत नव्हती, तो पहिले काहीच नव्हतं,
हां, पहिले पेन खूप होता, आता पेन कमी झालेलं आहे, दुखणं कमी झालेलं आहे.
पेन कमी झालेला आहे. तो किंचित रुपयात बा 10, 15, 20 पैसे फरक वाटवायला.
हो हो हो, वाटू राहिला, हो.
बरं बरं, ठीक आहे. तर पहा मित्रांनो, आज यांची अशी कंडिशन आहे, बेड रेस्टवर आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये ऑपरेशन बी शक्य नाही, मोठं कठीण काम आहे. अशामध्ये यांनी लेपाचा निर्णय घेतलेला आहे आणि आज मी यांना दुसरा लेप लावता, तर आज रोजी हे उठून कळ फिरू शकतात, उठू शकतात. पहिल्या दिवशी यांना काहीच उठवतं तरी या लेपाबद्दल तुम्ही काय सजेस्ट करू शकता इतर लोकांना, काय वाटतं, कसं वाटलं तुम्हाला?
मला लेपाच्या संदर्भात अतिशय चांगलं वाटलं आणि आयुर्वेदिक असल्यामुळे माझा विश्वास आहे आयुर्वेदावर, कारण पुरातन काळामध्ये आयुर्वेदाशिवाय दुसरा काहीच पर्याय नव्हता आणि आजही ती जर पद्धत सर्वांनी अवलंबली तर हे ॲलोपॅथिकसारखी जे औषध गोळ्या घेतल्या जातात, हां, याच्यापासून खूप भयानक असे साईड इफेक्ट होत आहेत.
भयंकर हानिकारक आहेत, तरी लोकांना हे अंगीकार केला पाहिजे
तर हां, तर आयुर्वेदिक जर सर्वांनी जर यूज केलं तर फायद्याचंच राहणार आहे.
आणि तुम्हालाही बरं वाटलं.
हो, मला तर खूप चांगलं वाटलं. होय.